नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्थ आणि एकदम मस्त असाल. तर दुपारचा टाईम आहे, दुपारी तरी साडे अकरा वाजले होते. तर साडे अकराच्या अगोदर मला कामच चालले, कारण पाणी सुरू होतं थोडंफार पाणी. सकाळी पाच वाजतापासून जशी मी उठत असतो, पाच वाजतापासूनचं मला रुटीन सुरू होते. पण आता काही कारणानं मी ते शेअर करत नाही, अंधार असल्या कारणानं म्हणा किंवा मला जो रिंग लाईट नसल्या कारणानं म्हणा, आता काहीतरी अडचणी येतातच. तर मग जसं मला इकडून म्हणजे जसं झालं तसं मी तुमच्यासोबत माले रुटीन जे आहे ते मी शेअर करायचा तुमच्यासोबत नेहमी प्रयत्न करत असतो. माझ्याबद्दलच्या ज्या काही ज्या काही दैनंदिनच्या गोष्टी आहेत म्हणा की रोजच्या दिवसातल्या काय गोष्टी आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत असतो. तर एक विशेष आज सांगायचं आहे की साडे अकरा वाजता मी काम म्हणजे साडे अकरा वाजता हा मी काम करायला बसली. तर याच्या अगोदर काय झालं, आशूच म्हणजे आशूचं एक वेगळंच चालू आहे का, त्याला गोळ्याची औषधाची काही धुंदी आहे का काय काय माहीत नाही, म्हणजे काही समजत नाही. पण तो साडे रोज बारा वाजता झोपते, दुपारी बारा वाजता झोपला की तो दोन अडीच तास चांगला झोपते. पण आज तो साडेदहा वाजता झोपला तर डायरेक्ट साडेतीन चार वाजताच उठला, म्हणजे तो एवढा झोपला आज. त्याला मी उठवायचा लय प्रयत्न केला, दोन तीन वेळा त्याला उठवलं, पण त्याचे म्हणजे डोळ्यातून अजिबात झोपेची धुंदी गेलीच नाही त्याच्या. तर मग त्याच्याच्यानं थोडंसं खराब वाटत जाय की पोरगं साडेदहा वाजतापासून साडेतीन चार वाजेपर्यंत जर झोपत असेल, त्याच्या पोटात काही नाही का तो काही खात नाही. तर ठीक आहे, साडेतीन नंतर त्याला म्या जबरदस्ती उठवलं, पावणे चारच्या दरम्यान म्या जबरदस्ती उठवलं. उठल्यानंतर त्याला काहीतरी थोडंसं खाऊ घातलं, त्यानं दोन तीन घास खाल्ले, जास्त नाही खाल्ले पण दोन तीन घास त्यानं तेवढ्यापुरते खाल्ले. आणि आता रात्री आता रात्रीच्या टायमाला मी व्हिडिओ एडिट करायला बसली हा. तर आता रात्रीच्याही टायमाला त्यानं तसंच केलं. सहा वाजतापासून त्याचा नांदा होता की मला झोपायचं आहे, मला झोपू घाल, मला झोपू घाल, असं काहीतरी त्याचं चालू आहे. पण ठीक आहे, डॉक्टरला फोन केला होता तर डॉक्टर बोलले की त्याला थकवा जास्त आहे म्हणून त्याला झोप येत असेल तर झोपू द्या तुम्ही, त्याला आराम करू द्या. तर ती साडे अकरा वाजता मी मला घरचे कामं करायला बसली होती, कारण साडे दहा वाजता आशूला झोपू घातलं होतं म्या. तर आशूचीच रिंग रिंग चालू होती मागं, तर कामं करत मला लेट झालं, उशीर झाला, म्हणून मग ते कामं तसेच पडू दिले आणि पहिले आशूचं केलं. तर तो झोपल्यानंतर मला समजलं की आमच्या अंगणवाडीत आमच्या म्हणजे आमच्या गावात जी अंगणवाडी आहे तिथं जे गरोदर मातेला आणि जे तीन वर्षातील वयोगटातील लेकरात ते त्यांना त्याले आपलं आहार भेटत असते, सरकारतर्फे आहार भेटत असते, ते आहार आणायला मला जायचं होतं. तर मग साडेदहा वाजता आशूला झोपू घातलं. झोपू घातल्यानंतर मग सासू घरी होत्या म्हणून सासूबाईला आशूजवळ थांबवून मी अंगणवाडीत गेली आणि जे आहार तिथं भेटत असते, सरकार मान्य जे आहार भेटत असते तेच आहार मी मग घेऊन आली. तर दोन वेळा जावं लागलं मला. पहिले मला आहार घेऊन आली, नंतर आशूचा आहार घेऊन आली, कारण मी गरोदर आहे म्हणून. तर गरोदर मातेचा वेगळा आहार भेटते आणि तीन वर्षातील लहान मुलांचा वेगळा आहार भेटते. तर असं करून दोन टप्प्यात मला आहार भेटला, तो मी तो घेऊन आली घरी. तर त्याच्यात त्याच त्याच गडबडीत मला सा साडे अकरा वाजले होते. त्याच गडबडीत मला साडे अकरा वाजले होते. तर इथं कामाची सुरुवात म्हणून थोडंसं कामाले सुरुवात करायला उशीर झाला. आता हे जे किट तुम्हाला दिसत असेल हेच गरोदर मातेचे जे किट आहे. आता दुरून तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी फोन अजून उचलून घेऊन आली, खाली ठेवला आणि तिथं तुम्हाला दिसलं पाहिजे ते किट कशा असतात किंवा मग ते गरोदर मातेला कसा आहार भेटते ते सांगायचं होतं. आता हे जे दोन कट्टे तुम्हाला दाखवले तो गरोदर मातेचा आहार नाही आहे, तुम्हाला तेही सांगून देतो की ते खताचे कट्टे आहेत. आमच्या वावरात जे खतासाठी पराठीसाठी खत पाहिजे होतं ते खत आणलं होतं आशूच्या बाबानं. आणि तुम्हाला दिसतही असेल हे, आता पुरेपूर मी दाखवलं नाही पण थोडंफार तरी मी दाखवायचा प्रयत्न केला तुम्हाला. तर त्याच्यात चार प्रकारचे काहीतरी हे येतात, असे दोन प्रकारच्या पावडर येतात, मक्का, ज्वारी, बाजरं हे असं मिक्स करून काहीतरी पावडर भेटत असते, पावडर येते, त्यात साखर वगैरे सगळं असते. फक्त त्यात पाणी किंवा दूध टाकून आपल्याला शिजून लेकराला द्यायचं असते. किंवा मग आता मी गरोदर आहे तर मग मी स्वतः खाल्लं तर चालते. आणि दुसरं म्हणजे तांदूळाचा प्रकार आहे. ते तांदूळात कसं मूगडाळ खिचडीमध्ये आपण जेवढं वापरतो साहित्य ते सगळं त्याच्यामध्ये पॅक करून येते. पॅक करून म्हणजे त्या तांदूळाले सगळं लावून येते, म्हणजे हळद, मीठ, तेल, तिखट काय असेल ते. फक्त काय घरी पाणी ठेवायचं गरम आणि त्याच्यात ते तांदूळ टाकून द्यायचे न धुता, कारण त्याले तेल, मीठ, मसाला सगळं लावून ते पाठवलं जाते, तिकडूनच येते सर्व. तर असं आहार भेटते. तर एक साईड मला आहार होतं आणि एक साईड आशूचा आहार होतं, असं इथं लावून ठेवलं. आणि दुसऱ्या साईड जे तुम्हाला कट्टं दिसत असेल तर ते कट्टं खतासाठी आहे. आता ते खताची गोष्ट अशी झाली की आमच्या वावरात जे आता पराठी पेरली, तर आता पहिलाच पहिलंच वर्ष आहे, आशूच्या बाबाला अनुभव नाही आहे पराठीचा, तर पहिलंच वर्ष आहे. आणि पहिल्याच वर्षी बोंडअळी आली. म्हणजे असं आत्ता कसं पात्या फुलं पकडायला लागले, पात्या फुलं यायला लागले, पण जे पात्या फुलं आले त्या बोंड म्हणजे ते म्हणजे बोंडी पकडल्या जाते, जे फळ पकडल्या जाते कापूस यासाठी, त्याच्यात अळी जाऊन बसते आणि ते अळी सगळं अंदरून ते खाऊन घेते आणि म्हणजे ते फळ येऊच देत नाही. फळ यायला लागले की ते सगळे ते अळी खाऊन घेते. तर मग ते आशूच्या बाबांना काल गेले होते तर त्यानं ते म्हणजे निरीक्षण केलं की नाही आपलं पराठीवर कोणती रोगराई आली का, अमकं ढमकं काहीतरी त्यानं मग त्याच्यावर त्यानं म्हणजे ते दोन चार अळ्या त्याले एका झाडावर आढळल्या किंवा मग चार पाच बोंड्या अशा एकाच झाडाच्या चार पाच बोंड्या अळीनं खाल्लेल्या अशा त्याला आढळल्या. तर त्यानं मग घरी आल्यानंतर सांगितलं की बाबा फवाराचं औषध काहीतरी आणायचं आहे म्हणून की बोंडअळी आली. आणि त्याचसोबत जे किट वापरली जाते तेही किट घेऊन आले. म्हणजे फवाऱ्याचं औषध वेगळं आणलं आणि एक मी मागच्या व्हिडिओत एक व्हिडिओ शेअर केलं होतं की बकेट बकेटमध्ये खत आणलं होतं आणि कट्ट्यात आणलं होतं. मग बकेटचं आणि कट्ट्याचं खत मिक्स करून पराठीले दिलं. तर तसंच आता यावेळेस दुसरं खत आणलं. म्हणजे एका कट्ट्यात पाच प्रकारचे खत आहेत, म्हणजे वेगवेगळे पॅकिंग करून पाठवले. आता ते पाच प्रकारचे खत एका युरिया युरिया खताचं पोतं म्हणा की डी ए पी खताचं पोतं म्हणा, त्याच्यात ते मिक्स करून ते पराठीला मग थोडं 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 पडा पराठीच्या चार बोटं अंतरावर असं दिल्या जाते. तर पहिल्या वेळेस तर दोघं मायलेकच गेले होते, दिलं होतं. आता दुसऱ्या वेळेस काही माहीत नाही मला, दोघंच मायलेकं जातील किंवा मग कोणी बाई सांगतील तर, कारण आशूच्या बाबाचं रिकाम पण अजिबात नाही, ते बाहेर कामाला जातात. तर आता ते कामाला गेले तर घरात पैसे येतील, खायापियाची सोय होईल. आणि त्यात जर गेले नाही घरच्या वावरातच म्हणजे त्यानं जाणं जाणं चालू केलं तर मग म्हणजे आमचे खायचे वांदे. मग आता शेवटी तेच झालं, कामाला गेलं तर पैसा आला तरच खायला भेटेल, नाही गेलं तर नाही भेटेल. तर आता पिकाचं कसं आहे, पीक आताच तर येणार नाही, कारण दिवाळी दसऱ्याच्या नंतर पीक यायला सुरुवात होईल. कापसाचं पीक तर दिवाळी दसऱ्यानंतरच येते. तर तोपर्यंत मग कसं आशूच्या बाबाला बाहेर काम करणं भागच पडते. तर ते काही काम करायला मागं हटत नाही, त्यांना जे काम भेटलं ते करायला तयार होतात. तर आता इथं सगळे मला सगळी आता दुपारची जेवढी क्लिनिंग असते नॉर्मली तेवढीच क्लिनिंग केली. आज जास्त डीप clining केली नाही, कारण काल रात्री आशून अजिबात झोपू दिलं नाही. काल रात्रभर तो जागीच होता, त्याचं रात्रभर असं चिडचिड चालूच होतं, रडणं चालूच होतं, उठून बसत जाय. तर त्या कारणानं कसं मला अजिबात झोपच आली नाही. पण आता दुपारची मला एवढी झोप आली होती, तर त्या कारणानं मी जास्त डीप clining केली नाही आणि एवढा व्हिडिओही तुमच्यासोबत आजचा शेअर झाला नाही. तर थोडंसं झोपून उठल्यानंतर पाहिलं तर पाण्याचं वातावरण सुरू झालं होतं. तर थोडं थोडं पाणी सुरू झालं होतं आणि पाणी थांबल्यानंतर आम्हाला थोडंसं काम होतं बाहेर, तर आम्ही बाहेर जायसाठी तयार झालो होतो. पण पाव पाणी सुरू असल्याच्यानं आम्ही थोडा वेळ इथं थांबलो आणि थांबल्यानंतर मग आम्ही बाहेर जायचं होतं म्हणून आम्ही निघालो. आता वातावरण थोडंसं कमी होतं, तरी बाबाले ते त्याची सुरू होतं.
व्हिडिओ सांगत होते की पोराचं काढ, तुझा काढ व्हिडिओ, मला काढू नको, असं त्याचं चालू होतं. पण ठीक आहे, थोडा थोडाफार तर त्यांचा व्हिडिओ शूट केला. तर हे असं आहे मला आजचं रुटीन. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि तुमचा किती पाचशे एकोणतीस सबस्क्रायबर, सॉरी पाचशे एकोणचाळीस सबस्क्रायबर पूर्ण झाले. त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. पुढच्या ब्लॉगमध्ये बाय बाय. Like, share, subscribe.